तुम्ही पाहत आहात पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट. ही अपडेट हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. दोन दिवस काही भागात पावसाची शक्यता. ढगाळ हवामानामुळे राज्यातील अनेक भागात थंडीमध्ये घट. राज्यातील थंडी मागील दोन दिवसांपासून कमी झाली, तसेच पावसाला पोषक हवामान होत आहे. आज आणि उद्या राज्यातील काही भागात अंशतः ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. तर गुरुवारी आणि शुक्रवारी राज्यातील काही भागात हलक्या पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिला. पूर्व मध्य बंगालच्या उपसागरात ठळक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. ही प्रणाली अद्यापपर्यंत उत्तर तामिळनाडू, दक्षिण आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याकडे येण्याची शक्यता आहे. देशाच्या उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा कडाकाही कमी अधिक होत आहे. राज्यात आज म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवारी काही भागात ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे, तर त्यामुळे तापमानात चढउतार राहतील. तर गुरुवारी पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहिल्यानगर, पुणे, जालना, परभणी, बीड या जिल्ह्यांमध्ये काही भागात ढगाळ हवामान राहून हलक्या पावसाची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी वारे आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. तसेच शुक्रवारी धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, अकोला, बीड, अमरावती, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.